फक्त मराठी, फक्त मराठी.
काय हो, मला सांगा, त्या बाब्याच्या खुनाचा काय फायदा होणार आहे आपल्याला?
फायदा म्हणजे करून घेतला तर फायदा.
करून घेतलं तर फायदा, पण फायदा करून घ्यायला ते घडवून नाही ना आणलं.
काय म्हणायचंय तुला?
नाही, त्यांना असं म्हणायचं असेल की बाबेच्या खुनामध्ये
तलाठी नवरा बायको बोलतायत ना मग तिथं पण नाक खुपसायलाच पाहिजे.
मी तुमच्या बाजूनेच बोलत होतो.
हवं सौताच सांभाळायला शिका की आधी, नंतर दुसऱ्याचं बघायला जा.
ए तलाट्या, तुझं जरा तोंडाचं पोस्ट ऑफिस बंद ठेव ना. कशाला तिचं डोकं तापवतो? ए ए मनू, मनू तू बोल, तुला काय म्हणायचं बोल.
आता स्पष्टच विचारते, त्या बाब्याच्या खुनात तुमचा हात नाही ना?
हा, कोण मी? असला भेकड नाही मी. अख्ख्या गावाला खुल्ला आव्हान देतो आणि जे करायचं ते करतो. असं लपून छपून वार नाही करत मी.
मला माहिती आहे हो, तुमचा स्वभाव नाही तसा, पण कुणाच्या तरी चमचेगिरीला बळी पडून निर्णय कधी बी बदलता येतो.
मी काय बोलू का?
का धीर धरवत नाही वाटतं?
तसं नाही, या सगळ्या भानगडीत खोतांचा हात नाही आहे हे ऐकल्यावर बरं वाटलं. म्हणजे कसं आहे, आपण आता पुढची कामं करायला मोकळे होऊ.
काम? कुठली काम?
हो, असं काय करताय खोतांनो? आपल्याला त्या देवामाळ्याच्या जागेचा निकाल लावायला नको का? आपण असं केलं तर ती जागा आपण त्या देवामाळ्याच्या नावावरच केली तर, किंवा आपण असं केलं की त्या देवामाळाला सांगू की तू देवामाळी नाहीच आहेस, किंवा आपण असं केलं तर.
ओ तलाठी, काय चाललंय काय? तुम्ही तलाठीच आहे ना व? धडीतलं ना धडतीतलं. अहो आयुष्यात ठरवा तरी आपल्याला काय करायचंय ते.
बोल, कोण कोण तुझ्या बरोबर? बोल, तू बोलत का नाही? चामडी सोडून काढी. बोल बोल, कोण होतं तुझ्यासोबत? तुला काय वाटतं पोलिसांना कळत नाही? हा, आपण बसू त्यांना असं वाटतं तुला? कसा कबूल होत नाही तेच बघतो तुला. ये बघतो का रे? चल चल, तांगड्या त्यांच्या झोपा जरा खाली, झोपो. बोल बोल बोल, सांगतो की नाही? बोल, सांगतो की नाही तो? सांग, गुन्हा कबूल कर. सांगतो साहेब, मारू नका. सांगतो सांगतो, मला माफ करा साहेब. साहेब साहेब, मी खरंच सांगतो सांगतो साहेब, सांगतो.
नाही राजाराम, मला नाही जमणार. मी निर्दोष आहे. मी कोणताही गुन्हा केलेला नसताना कुणीतरी यात मला अडकवलंय. मी निर्दोष आहे हे तू सिद्ध कर.
दादा, मी ते सिद्ध करणारच आहे, पण त्यासाठी तुला जामिनावर बाहेर पडलं पाहिजे. त्याला तू का नाही म्हणतोयस?
जामीन घेऊन काय करू?
जामीन मिळाला तरी मी निर्दोष आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
तू निर्दोष आहेस ना, मग स्वतःला का उगाच डांबून घेतोस इथे? म्हणून तात्पुरती का होईना आपण तुझी जामिनावर सुटका करू.
राजाराम, मी कोणालाही मारलेलं नाहीये आणि जोपर्यंत मी निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही ना तोपर्यंत मी कोणालाही तोंड दाखवणार नाही.
म्हणजे तोपर्यंत तू वाड्यावर येणारच नाहीयेस.
वाड्यावर येऊन काय करू? कोणी विचारलं तर काय सांगू मी? तात्पुरता जामिनावर सुटून आलोय म्हणून खाली मान घालून गावातनं हिंडायला लागेल मला.
अरे पण तुला फक्त संशयित म्हणून आत टाकलंय, तू स्वतःला दोषी का समजतोयस?
राजाराम, मी दोषी नाहीये हे मला माहिती आहे. एक वेळ तू माझ्यावर विश्वास ठेवशील, पण मी कोणाकोणाचे तोंड बंद करत फिरू? तुरुंगात होतो याचा अर्थ मी काहीतरी गुन्हा केलाय असं जग म्हणेल ना?
नाही, त्याचा अर्थ तसा होत नाही. हे बघ बाबा, कोर्ट कचेरीची कामं मी नेहमी करतो, मला हे नवीन नाहीये, तुझ्यासाठी हे नवीन आहे म्हणून तू मनाला लावून घेतोयस.
राजाराम, तू कोर्ट कचेरीत जातोस याचा अर्थ तू गुन्हा केलाय असं होत नाही. तू तुरुंगात नसतोस, तुझ्यावर कुठलेही आरोप नसतात. पण मला इथे एक आरोपी म्हणून आणलंय.
अरे पण त्यासाठी मी जामिनाचा बंदोबस्त केलाय ना. तू आता फक्त हो म्हण, म्हणजे तुला या लॉकअप मधून बाहेर पडता येईल.
अरे तू मला पुन्हा पुन्हा तेच तेच का सांगतोयस? मी निर्दोष आहे. मी कोणालाही मारलेलं नाही, कोणाचाही खून केलेला नाहीये, कुठलाही गुन्हा केलेला नाहीये मी.
पण मी तुझा गुन्हा तुला पुराव्यानिशी सिद्ध करायला लावेन.
मला एक सांग दादा, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी तू कुठे गेला होतास आणि मुख्य म्हणजे कशाला गेला होतास?
खून करायला.
काय?
हो, तुला दुसरं काय सांगू मी आता? तो इन्स्पेक्टर परवडला इतके तू मला संशय घेऊन प्रश्न विचारतोयस.
तसं नाहीये दादा.
अरे तसं नाही म्हणजे काय? रात्री कुठे गेला होतास, कोणाला घरात का सांगितलं नाहीस, हे प्रश्न म्हणजे काय? काय चाललंय हे?
दादा तुला कळत कसं नाहीये की तू निर्दोष आहेस हे सिद्ध करण्यासाठीच मी हे सगळं करतोय. मी तुला हे जे प्रश्न विचारतो ना, हेच प्रश्न तुला उद्या सरकारी वकील विचारतील. त्यांना काय सांगणार आहेस? मी निर्दोष आहे हो, एवढंच.
मी निर्दोषच आहे.
ते मला माहिती आहे. मी तुझा भाऊ आहे, माझी खात्री आहे तुझ्याकडून कुठलंही वाईट कृत्य घडणार नाही. उद्या मी जेव्हा कोर्टात तुझा वकील म्हणून उभा राहीन तेव्हा सगळ्या गोष्टी मला माहीत असायला नकोत.
राजाराम, मी काल माळावर गेलो. एवढ्या रात्री माळावर जातो हे सांगितलं असतं तर तुम्ही मला जाऊ दिलं असतं? म्हणून कोणालाही काही न सांगता मी माळावर गेलो.
माळावर तुझं काय महत्वाचं काम होतं?